Samyak News.
Jaibheem. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
Nanded शहरातील या भागात आत्ता थोड्या वेळानंतर पालकमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते दलित योजनेअंतर्गत जे काही रस्ते होणार आहेत त्या रस्त्यांच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी काँग्रेसचे सर्व नगरसेवक, नागरिक या ठिकाणी आहेत, परंतु दलित वस्ती योजना ही कुठेतरी चुकीच्या मार्गाने होत आहे असं या वंचित बहुजन आघाडीच्या लोकांचं म्हणणं आहे. आणि हे पालकमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. यांचं म्हणणं आहे की दलित वस्ती योजनेअंतर्गत जो काही कार्यक्रम चालू आहे हा कार्यक्रम कुठेतरी चुकीच्या पद्धतीने होत आहे. ज्या ठिकाणी निधी वापरला जातो हा निधी दलित वस्तीला न वापरता मुख्य रस्त्यावरील वापरला चाललेला आहे आणि किंवा स्मशानभूमीवर वापरला चाललेला आहे असे यांचे आरोप आहेत. आणि यामुळे हे आता पालकमंत्री यांना निवेदन देणार आहेत की हे जे काम आहे हे काम होऊ नये. पाहूयात यांचं निवेदन पालकमंत्री स्वीकारतात का. तसं पोलीस फौजही यांना सांभाळण्यासाठी इथे तयार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस यंत्रणा सुद्धा या ठिकाणी आहे. अशोकराव चव्हाण थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येणार आहेत.
हा बोला, नमस्कार. काय सांगा ना.
दलित वस्तीचा निधी जो खर्च होतोय सर, आमचं म्हणणं आहे की आमच्या वस्त्यांचा विकास व्हायला तिथं बाजूला विहाराचं काम चालू आहे, त्याला अजून निधी मिळाला नाही.
हो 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 बरं,
ते रोडपेक्षा विहाराचे, गल्ल्यांचे,
रोड एक करू आणि विहारी करतो, काळजी करू नका.
नाल्यांचे खूप प्रश्न आहेत.
आता हे चांगलं काम होत आहे, ते झालं पाहिजे. तुमच्या विहाराला मदत करतो, दोन्ही करतो, ते करतो.
नाही झालं.
जाऊ नका करू, मी आहे ना. तुम्ही साथ दिली नाही तरी मी काम करणार. तुम्ही साथ दिली नाही तरी मी काम करणार. तुम्ही साथ दिली नाही तरी मी काम करणार. तुम्ही साथ दिली नाही तरी मी काम करणार.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.